नमस्कार पालकांनो, बारा ते सोळा वयातल्या मुलांच्या करता म्हणून आज आपण बोलणार आहोत. ह्या वयामध्ये कुतूहल फार असतं, उत्सुकता फार असते. एखादी गोष्ट करून बघूया का असं वाटत असतं आणि आपल्याला खूप भीती वाटत असते की मुलं खरोखरच रात्री रात्री आपल्या रूमचं दार लावून इंस्टाग्रामवरती कोणाशी चॅट करत असतील, आपली पर्सनल माहिती, आपले डिटेल्स, आपले फोटो अनोळखी मित्रमैत्रिणी किंवा मोठ्या माणसांना तर देत नसतील ना. आपण त्यांना रागावतो, समजावून सांगतो, वेळप्रसंगी धमक्या देतो, कधी कधी तर चक्क रडू रडूसुद्धा येतं आपल्याला. पण मुलं या सगळ्याच्या मनस्थितीतच नसतात. ते सिलेक्टिव्ह ऐकतात. त्यांना जेवढं ऐकायचं असतं तेवढंच ते ऐकतात आणि जेवढं सांगायचं असतं तेवढंच फिल्टर करून सांगतात. मुलांच्या बाबतीमध्ये हे सगळं घडत असताना आपण गप्प बसून राहू शकत नाही, कारण मुलं कुतूहलामध्ये आपण एखादी गोष्ट केल्यानंतर त्याचा अनुभव कसा येईल ह्या सगळ्या विचारांमध्ये असतात आणि त्यामुळे मुलं आपलं अजिबात ऐकत नाही. त्यांच्या डोक्यामध्ये असतो त्यांचा ग्रुप, त्यांचे मित्रमैत्रिणी, नवनवीन प्रकारचे अनुभव घेणं, स्वतःला शोधणं आणि आपल्यात काहीतरी वेगळं आहे इतरांपेक्षा ह्याकरता म्हणून ही सगळी धडपड चाललेली असते. होतं काय की मुलं जरा जरी चुकली, अभ्यासात मागे पडली, त्यांच्या वागण्यात काही चुकीच्या गोष्टी घडल्या की सगळी जनता, तमाम जग, संपूर्ण समाज, नातेवाईक, घरादारातले सगळेजण आईवडिलांना जबाबदार धरतात, त्यांना दोषी ठरवतात, त्यांच्या डोक्यावर त्या मुलांच्या अपयशाचं खापर फोडतात, संस्कारच केले नाहीत, चांगल्या सवयीच लावल्या नाही असं म्हणतात. आणि हे सगळं ऐकताना आपण अक्षरशः रडकुंडीला येतो. मुलं आपल्याला वेठीला धरतात, त्यांचं म्हणणं आपण ऐकलंच पाहिजे असं त्यांना वाटतं आणि आपणही नाईलाजाने ते सगळं करत असतो. मुलांना हे कळत नाही की एखादी गोष्ट करून पाहणं ही कुतूह हे कुतूहल किंवा ही उत्सुकता त्यांना कुठे घेऊन जाणार आहे. कारण पहिल्यांदा जेव्हा सुरुवात होते त्यावेळेला मुलं खोटं बोलायला लागतात, चोरून पैसे घ्यायला लागतात, कधीकधी पैशाची मागणी पण करतात. मित्रमंडळींबरोबर सिनेमाला पळून जाणं किंवा मग सिगरेटचा पहिला झुरका घेणं, ड्रिंक्सचा पहिला सिप घेणं, ड्रग्जना ट्राय करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फोटोजचं एक्सचेंज करणं, चित्रविचित्र प्रकारच्या ॲब्युझिव्ह लँग्वेजचा मेलमध्ये किंवा स्नॅपचॅटमध्ये किंवा इन्स्टाचॅटमध्ये उल्लेख करणं, हे सगळं वाचल्यानंतर आपण हादरून जातो. कारण अलीकडे स्लीप ओव्हर किंवा नाव नाईट आऊट असे जे प्रकार सगळे घडायला लागले त्यामुळे आपला जीव धास्तावलेला असतो की बाहेरच्या या जगामध्ये आपलं कोकरू कसं निभावणार आहे.
खरं म्हणजे मुलं तशी तयार असतात, परंतु कळत असतं की हे आपलं चुकतं आहे, तरी ते स्वतःला वाचवतीलच याची काही खात्री नसते. कळत असतं की ह्याचा परिणाम आपल्याला चुकीचा भोगावा लागणार आहे, तरीही काहीतरी करून पाहण्याची उत्सुकता आणि कुतूहल त्यांना शांत बसू देत नाही. आणि त्यात ज्यावेळेला ते ग्रुपमध्ये असतात त्यावेळेला त्यांची जास्तीत जास्त हिंमत वाढत जाते. मग एकदा का ह्या सगळ्या गोष्टी ट्राय केल्या, एकदा का या सगळ्या गोष्टी करून बघितल्या की त्याचं काहीच वाटेनासं होतं. लाज, संकोच, भीती अजिबातच राहत नाही. मग आपल्या आईवडिलांना उलट उत्तरं देणं, उद्धटपणे बोलणं ह्यातही त्यांना फारसं काही वाटत नाही. म्हणूनच या वयामध्ये नेमकं आपण त्यांच्यामधली ही जी शारीरिक रग आहे, ही जी मस्ती आहे, ही जिरवण्याची गरज आहे. मग अशा वेळेला आपल्याला काय काय करता येईल, तर त्यांना साहस करायला भाग पाडणं. मैदानी खेळ नुसते उपयोगाचे नाही आहेत, तर किल्ल्यांवरती घेऊन जाणं, आपल्या कल्चर किंवा आपली संस्कृती जी आहे त्याचा परिचय करून देणं. पासिंग परेड्स असतात, एअरफोर्सचे आहेत, आर्मीचे आहेत किंवा नेव्हीचे आहेत, अशा लोकांशी भेटी घालून देणं, देशप्रेमाचा इतिहास दाखवणं, आपल्याला मुलांना आपल्या देशातल्या चांगल्या गोष्टींची, आपल्या समाजातल्या सामर्थ्यशाली गोष्टींची, ज्यांच्याबद्दल आपल्याला अभिमान वाटावा अशा गोष्टींची ओळख करून देणं आणि त्यात गुंतवणं हे महत्त्वाचं आहे. कारण यावेळेला शरीरामध्ये खूप जास्त ताकद आलेली असते, मनात खूप हिंमत आलेली असते, परंतु साहस आणि धाडस यातला फरक मुलांना कळत नाही. साहस करणं योग्य आहे, परंतु धाडस करणं किंवा चुकीच्या पद्धतीने आपण जर एखाद्या गोष्टीला तिचा शोध घ्यायला जातो आहोत, हे आपल्यावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये संकटासारखं शेकणार आहे याची कल्पना मुलांना नसते. म्हणून आपल्याला निश्चितपणे पालकांना सजग राहून या सगळ्या गोष्टींपासून मुलांना बाजूला करण्यासाठी काहीतरी भरभक्कम अशा प्रकारची एक रेघ आखावी लागणार आहे. असे काही ॲक्टिव्हिटीज, अश असे काही उपक्रम आपल्याला त्यांच्यासाठी स्पेशली विचार करून त्यांना या गोष्टींमध्ये गुंतवायची गरज आहे, जेणेकरून हा जो अत्यंत कठीण असा काळ आहे, हा काळ आपल्याला आपल्या मुलांना त्यातून सही सलामत बाहेर कसं काढता येईल याचा विचार करायला हवा. धन्यवाद.